रामकृष्ण हरी. आषाढी वारीच्या निमित्ताने SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलच्या वतीने वेद पंढरीचे हा विशेष कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे हे दुसरे वर्ष आहे. गतवर्षी या कार्यक्रमाला उदंड प्रतिसाद मिळाला आहे. या कार्यक्रमामध्ये विविध दिंड्यांची माहिती देण्याचा प्रयत्न केला जात असतो. या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत.
पण यात अजून एक थोडीशी गंमत आहे, थोडा ट्विस्ट म्हणतात तसा सोहळा सुद्धा ट्विस्ट होतो.
<laughs> बरं.
कारण राजुरी नावाचं गाव आहे, हे अजून सातारा जिल्ह्यात आहे आणि या राजुरी गावामध्ये एक समाधी आहे, एक सत्पुरुषाची समाधी आहे, साधूबुवा कुंभारगावकर यांची.
साधूबुवा कुंभारगाव.
पाटण तालुक्यात कुंभारगाव नावाचं गाव आहे आणि त्यातल्या चव्हाण कुटुंबामध्ये साधूबुवा ही व्यक्ती जन्माला आली.
अच्छा.
आणि जीवन पूर्ण वैराग्यमय, भगवंताची निस्सीम भक्ती, बाकी काही विषयच नाही, घर नाही, दार नाही, प्रपंच नाही, लग्नच केलं नाही, विषय तसा. आणि त्यांनी सोहळ्यावर हैबत बाबांनी बोलवल्यानंतर काही दिवसानंतर त्यांनी सोहळ्यावर यायला सुरुवात केली. अजूनही त्यांची दिंडी माणसं सोहळ्यात असतात, म्हणजे त्यांचे शिष्य परिवार आणि त्यांच्या भावाचं जे कुटुंब आहे ते त्यांची परंपरा चालवतं, तेही असतात. पण या साधूबाने त्यांना जेजुरीच्या कीर्तनाचा मान दिला होता परंपरेने. अजूनही तो कीर्तन साधूबांच्या घरातले लोक करतात. आणि या साधूबाने जेजुरीत कीर्तन केलं आणि कीर्तनानंतर सांगितलं, आता हे शेवटचं कीर्तन, आता बस माझी जीवनाची इथे कर्तव्यता झाली, माऊलीच्या रस्त्यात जाणं किंवा ध्येय ठेवणं ह्याच्याशिवाय अजून काही विषय असू शकत नाही. संत मार्गीची लागो मज माती, असंही तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे. संताच्या रस्त्यावरची माती माझ्या कपाळाला लागावी, त्याचा हे तर ध्येय ठेवायचा विषय. आणि बरोबर त्यांनी जेजुरीच्या कीर्तनानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी किंवा आपण थोडं पुढे म्हणून देह ठेवला, मग त्यांचा अवरोध एक करून सोहळा पुढे गेला.
अच्छा.
<clears throat> पण त्यानंतर मात्र त्यांची समाधी तिथं बांधली गेली आणि माऊलीचा सोहळा मुख्य रस्त्यापासून आत एक 200-400 फूट आत जातो, त्यांच्या समाधीपाशी जातो, रथ थांबतो बाहेर, पण पालखी खांद्यावर घेतली जाते.
अच्छा.
आणि आत त्यांच्या समाधी मंदिरापाशी जाते, ते पालखी ठेवायच्या कट्ट्यावर पालखी ठेवली जाते आणि माऊलीच्या पादुका काढून साधूबांच्या समाधीवर ठेवल्या जातात आणि साधूबांच्या आणि माऊलींच्या एकत्रित पूजन इथं घडतं.
बरोबर.
यावेळी दुसरे विशेष, साधूबाच्या कुटुंबातल्या लोकांकडून माऊलींपुढे प्रवचन सेवा घडते.
अच्छा.
कदाचित अख्ख्या सोहळ्यात होणारी एकमेव प्रवचन सेवा आहे.
हो.
रोज कीर्तन असतं, जागर असतो, सकाळचा काकडा असतो, पण प्रवचन कुठं नाही, हे मात्र माऊलींच्या पुढे एकमेव प्रवचन होतं, म्हणजे ते विशेष आहे. आणि मग आलेल्या सोहळ्यातल्या लोकांना प्रसाद म्हणून भाकरी, त्या पण बाजरीच्या आणि आमटी, हे सगळ्यांना पूर्वी जेवायला घातलं जायचं होतं.
बर.
आता संख्या वाढत राहिल्यामुळे जेवायच्याही मर्यादा पडायला लागल्या, म्हणून पोतं दोन पोतं ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी करून हे चव्हाण कुटुंबीय, कुंभारगावकर कुटुंबीय हे सगळ्या भक्तांना तिथं वाटतात आमटी भाकरी, आणि सगळेजण मानकरी येऊन घेऊन जातात.
बरोबर.
म्हणजे मी मानकरी आहे, मी कशी भाकरी खाऊ असं नाही, सगळेजण आपापला चोपदार पाठवतील, माणूस पाठवतील, स्वतः येतील, भाकरी घेऊन जातात आणि प्रसाद म्हणून ते भक्षण करतात. म्हणजे हे जरा वेगळं वैशिष्ट्य आहे सोहळ्यात, म्हणजे सांगण्यासारखं आहे, म्हणून मुद्दा म्हणून सांगितलं.
अगदीच, नक्कीच, अगदी. आणि म्हणजे त्या भक्तश्रेष्ठाची योग्य ती दखल घेऊन त्याला योग्य तो आदर देऊन मग सगळा सोहळा, सन्मान कसा होतो आणि.
सोहळ्यात सन्मानही कसा होतो,